हम तीन दिन से दस बजे से लाइन लग रहे हैं सर, तीन बजे तीन दिनों से लग रहे हैं हम दस बजे से लाइन।
KALYAN पूर्वेतील काटेमानिवली नवीन पोस्ट ऑफिसमध्ये नागरिकांचा राडा. पोस्ट ऑफिसमधील सर्व्हर डाऊन असल्यामुळे नागरिकांचे काम रखडले. चार ते पाच तास नागरिक रांगेत उभे. post office बंद करण्याची वेळ झाली, परंतु सर्व्हर डाऊनच. दिवसभर रांगेत उभे राहून सुद्धा नागरिकांना निराश होत घरी परतावे लागले. गेल्या तीन ते चार दिवसांपासून हीच परिस्थिती. शेवटी आज नागरिक संतापले आणि पोस्टातील कर्मचाऱ्यांना जाब विचारला. पोस्ट ऑफिसमधील कर्मचाऱ्यांनी दिली उडवाउडवीची उत्तरे. सर्व्हर डाऊन असल्यामुळे होत आहे गैरसोय, असे पोस्ट ऑफिसमधील कर्मचाऱ्यांचे आहे म्हणणे. या गैरसोयीला जबाबदार कोण?
बैंकों में भी हो गया, टोकन ही मिलता है।
मतलब बस ऐसे ही करते रहे, लाइन पे लगे रहे, फिर वापिस खड़े रहे, फिर वापिस आए, फिर वापिस लाइन पे लगे रहे और कुछ ना करे बस.
बना बना वीडियो सोशल मीडिया में डालो इनका मीडिया। परमिशन की जरूरत नहीं सर, आप गलत कर रहे हो सर.
साहेब, मी पत्रकार आहे, मला परमिशन आहे काढायची. पत्रकाराला परमिशन घ्यायची गरज नाही लागत सर. आमचं बोलणं वेगळं काहीच नाहीये, फक्त टोकन द्या. आम्ही मग आम्ही उद्या आल्यावरती आम्हाला पुन्हा लाईन लावायला लागेल ना साहेब.
हम तीन दिन से दस बजे से लाइन लग रहे हैं सर, तीन बजे तीन दिनों से लग रहे हैं हम दस बजे से लाइन. नहीं नहीं वो ठीक है, टोकन दीजिए सर, अच्छे लोग ही है सर.
आप तो करोगे ही ना. हाँ, तो फिर हम लोग भी तो वही कर रहे हैं ना फिर.
सर बैंक और रेलवे में भी तो हो रहा है, टोकन दिया जाता है. आता आता.